अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमला दिलं विष, परिस्थिती गंभीर, सोशल मीडियावर व्हायरल. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. दाऊद इब्राहिमला पाकिस्तानातील कराची येथील हॉस्पिटलमध्ये दाखल केल्याची माहिती समोर आली आहे. त्याला विषबाधा झाल्याची माहिती मिळत आहे. मंडल आयोग लागू होताच सरकार पाडलं, सरडाही तुम्हाला लाजेल, राष्ट्रवादीचा भाजपवर पलटवार. मंडल आयोग लागू झाला तेव्हा मराठ्यांना शरद पवार यांनी आरक्षण दिलं नाही असं आज फडणवीस म्हणत आहेत, पण मला त्यांना आठवण करून द्यायची आहे की याच भाजपने मंडल आयोग लागू केला म्हणून व्ही पी सिंग सरकारचा पाठिंबा काढून घेतला होता, सरकार पाडलं होतं. सरड्यालाही लाजवेल हे रंग बदलणं, अशा शब्दात अनिल देशमुख यांनी भाजप विरोधात हल्लाबोल केला आहे. पीओकेमध्ये कधीही तिरंगा फडकवला जाऊ शकतो, केंद्रीय मंत्र्यांचे मोठे वक्तव्य. केंद्रीय गृह राज्यमंत्री निशित प्रामाणिक म्हणाले की पीओकेमध्ये कोणत्याही दिवशी भारतीय तिरंगा फडकवेल. मोदी शाह यांच्यामुळे हे काम शक्य होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. तर मी जिवंत समाधी घेतो, भुजबळांच्या आरोपानंतर मनोज जरांगेंचं खुलं आव्हान. दारू पिऊन मनोज जरांगेंच्या किडन्या खराब झाल्या आहेत, आधीच माकड त्यात बेवडा प्यायलेला अशा अर्ध्याच्या म्हणीचा वापर करत भुजबळांनी टीकास्त्र सोडलं. यावर मनोज जरांगे यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. जन्मापासून आतापर्यंत माझ्या शरीराला दारूचा स्पर्श जरी झाला असेल तर मी जिवंत समाधी घेतो, अन्यथा भुजबळांनी जिवंत समाधी घ्यावी असं आव्हान जरांगे पाटील यांनी दिलं आहे. सुधाकर बडगुजर यांच्या अडचणीत वाढ, कंपनीत पदाचा गैरवापर केल्याने एसीबीकडून गुन्हा दाखल. ठाकरे गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या अडचणीत वाढ झाली आहे, कारण लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अर्थातच एसीबीकडून कंपनीत पदाचा गैरवापर केल्याने तक्रार दाखल केली होती. त्याच पार्श्वभूमीवर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नाना पटोलेंची जीभ घसरली. ते म्हणाले की जरांगे पाटील कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी करतात, पण त्यांच्या बापाचे मराठा प्रमाणपत्र आहे, त्यांच्या आजोबांचे मराठा प्रमाणपत्र असेल, त्यांना कुणबी समाजाचे प्रमाणपत्र कशाला हवे असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. नवे ओबीसी आम्हाला अमान्य, छगन भुजबळ. शिंदे समिती महाराष्ट्रात फिरून जे नवे कुणबी तयार करत आहेत ती प्रक्रिया आम्हाला पूर्णतः अमान्य आहे. ओबीसींना नेस्तनाबूत करण्याचा हा डाव आहे, तो आम्ही कदापि यशस्वी होऊ देणार नाही असा इशारा छगन भुजबळ यांनी दिला. नवाब मलिक अधिवेशनापासून दूर. फडणवीस यांच्या पत्रानंतर फिरवली पाठ. देशद्रोहाचा आरोप असलेले मलिक सत्ताधाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेले चालतात का अशी जहरी टीका केली होती. यावरून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पत्र लिहून मलिक यांना महायुतीत येऊ नये अशी विनंती केली होती. याचमुळे मलिक यांनी हिवाळी अधिवेशनात सुरुवातीचे दोन दिवस वगळता अधिवेशनाकडे पाठ फिरवल्याचे दिसून येत आहे. आदित्य ठाकरे कल्याण लोकसभा निवडणूक लढवणार, मनसे आमदार राजू पाटलांच्या वक्तव्याने चर्चांना उधाण. काही दिवसांपासून कल्याण लोकसभा मतदारसंघात आदित्य ठाकरे निवडणूक लढवणार आहे अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यावर मनसे आमदार राजू पाटील यांनी हे वक्तव्य केलं आहे. मनसे आमदार राजू पाटील हे देखील कल्याण लोकसभा मतदारसंघात मनसेचा उमेदवार असल्याची चर्चा आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.